रात्रीचे जेवण संपूर्ण शरीर आणि आरोग्य मजबूत ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. रात्री जास्त खाणे किंवा न खाणे हे दोन्ही नियम चुकीचे आहेत. आयुर्वेदानुसार काय पदार्थ रात्रीच्या वेळी खाणे टाळले पाहिजेत, कारण हे पदार्थ दाहक दोषांमुळे असंतुलन निर्माण करतात. नाश्ता हा दिवसभराचा सर्वात महत्त्वाचा आहार आहे असे डॉक्टर आणि हेल्दी एक्सपर्टसुद्धा नाश्ता वेळेवर करण्याचे आणि न चुकता करण्याचे फायदे सांगत असतात. पण हेल्दी नाश्ता नक्कीच पूर्ण दिवस शरीरात ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि शरीर निरोगी राहावे म्हणून गरजेचा असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, त्यासोबतच दुपारचे आणि रात्रीचे जेवणसुद्धा महत्त्वाचे आहे. चिंतेची गोष्ट अशी आहे की लोक नाश्ता हलका घेतात, त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा स्किप करतात आणि ही तूट भरून काढण्यासाठी रात्री पोट फुटेपर्यंत जेवतात. काही लोकांना गैरसमज असते संध्याकाळी 7 नंतर खाल्ले तर वजन वाढते म्हणून ते जेवण सोडून देतात. पण हे असे करणे चुकीचे आहे, कारण निरोगी आणि दीर्घ आयुष्य जगण्यासाठी रात्रीचे जेवण जेवणे तितकेच गरजेचे असते जितके नाश्ता. रात्री जास्त खाणे किंवा अजिबात न खाणे हे दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. शिवाय आपण रात्री काय खातो हे देखील महत्त्वाचे. रात्री काय खाऊ नयेत ते पाहूयात. काही लोक रात्री जेवणात मांस, चिकन, दही आणि पराठे यासारखे पदार्थाचे जेवण करतात. म्हणून असे सांगितण्यात आले आहे की रात्रीचा आहार हा सकस आणि हलका असायला हवा. आपण जाणून घेऊया की रात्रीच्या जेवणात कोणते पदार्थ खाणे अयोग्य आहे, कारण हे पदार्थ खाल्ल्याने कफ दोषामध्ये असंतुलन निर्माण होत असते. आयुर्वेदामध्ये गहू हा भारी म्हणजेच जड समजला गेला आहे, कारण हा पदार्थ पचायला खूप वेळ लागतो. म्हणून आयुर्वेदानुसार रात्रीच्या वेळी गहू किंवा त्यापासून तयार झालेले अन्नपदार्थ खाणे टाळावे. जर हे पदार्थ खाल्ले तर शरीरात आम्ल म्हणजेच विषाक्त वाढू शकते आणि पचनतंत्र प्रभावित होऊ शकते. तर आपण रात्रीच्या वेळी गहू किंवा गव्हापासून बनणारे पदार्थ रात्रीच्या जेवणात खाऊ नका. दही. अनेक लोक रात्री जेवणात दह्याचा समावेश करतात. आयुर्वेदानुसार दही हे कफ आणि पित्त वाढवत असते. याचे सेवन केल्याने खोकला, घसा खवखवणे, गळा दुखणे यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. पण दह्याऐवजी रात्री आपण आहारात ताक पिणे चांगले असते. आयुर्वेदामध्ये मैदा म्हणजे गोड विष आहे असे म्हटले गेले आहे. याचे कारण म्हणजे मैद्यामध्ये फायबर नसते आणि मैदा नुसते अधिक प्रमाणात सेवन केला तर तुम्हाला बद्धकोष्ठता, अपचनाच्या समस्या, अतिसार यासारख्या समस्या होऊ शकतात. शिवाय रात्रीच्या आहारात मैद्याचा सेवन केल्यास मैदा पचनास जड असतो, म्हणून तुम्ही रात्री आहार घेत असाल तर विचार करून हे पदार्थ खा. असे अनेक लोक असतात की ज्यांना आहार झाल्यावर काहीतरी गोड खावेसे वाटत असते, अर्थात ज्यांना त्याची सवय असते. अशा वेळी सहसा चॉकलेट किंवा डेझर्ट्स प्राधान्य दिले जाते. तुम्हाला जर अशी सवय असेल तर ती सवय सोडा, कारण गोड पदार्थ शरीराला पचायला जड असतात. त्यामुळे असे पदार्थ रात्री जेवण झाल्यावर शक्यतो टाळा. सॉल्ट आरोग्यासाठी अनेक प्रकारचे फायद्याचे आहे, यात काही शंकाच नाही, पण रात्री खाणे कटाक्षाने टाळावे. सॅलेड हे थंड आणि कोरडे असते, ज्यामुळे वाढू शकतो. ह्या डॉक्टरांच्या म्हणण्याचा पचनसंस्थेचे मग्नाने संबंधित असतो. रात्री मंदावतो. साहजिकच अन्न पचायला असे नाही, याचा आम अर्थात विषारी पदार्थ म्हणतात. म्हणून अशा गोष्टी सेवन केल्याने वजन वाढणे, लठ्ठपणा, मधुमेह, त्वचा विकार, पोटाचे विकार, हार्मोनमध्ये गडबड इत्यादी आजारांचा धोका वाढू शकतो. त्यामुळे आपण रात्री आहार घेताना शक्यतो ह्या गोष्टी टाळा, म्हणजे आपल्या आरोग्यात नुकसान होणार नाही, त्याऐवजी फायदाच होईल.